Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कांद्याचा झाला बारा लाखांचा अपहर, देवळा पोलिसात गुन्हा दाखल. देवळा तालुक्यातील खारीफाटा येथील एका कांदा आडतदाराने राजस्थान येथे विक्रीसाठी एका वाहनाने पाठवलेल्या बारा लाख पाच हजार तीनशे बेचाळीस रुपये किमतीच्या कांद्याचा अपहर करून कांदा आडतदाराची फसवणूक केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी देवळा पोलीस ठाण्यात कांदा आडतदार हरिदास जाधव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे, कांदा आडतदार हरिदास चिंतामण जाधव, राहणार महात्मा फुले नगर, खारीफाटा, तालुका देवळा यांची खा यांची खारीफाटा येथे सुदर्शन ट्रेडर्स या नावाने कांदा आडत दुकान आहे. कांदा मार्केटमध्ये लिलावात कांदा खरेदी करून ते राजस्थान येथे विक्रीसाठी पाठवला जातो. तेथे कांदा विक्री झाल्यानंतर आडतदार जाधव यांच्या बँक अकाउंटला पैसे जमा होत असतात. परस्पर विश्वासावर असा व्यवहार होत असल्याने तीन महिन्यापूर्वीही व्यापारा व्यापाऱ्याबरोबर जाधव यांनी अशाच प्रकारचा व्यवहार विश्वासाने केला होता. जाधव यांनी नेहमीप्रमाणे दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संशयित सुरेश कुमार पारीख, राहणार रामस्वरूप पार्क, जोधपूर, राजस्थान याच्याकडे आर के रोड लाईन्स ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून ट्रकमधून कांदा पाठविला होता. हा कांदा त्यांनी ट्रान्सपोर्ट कंपनीच्या आर जे एकोणीस जी एफ सेहेचाळीस एक्केचाळीस वाहनाने पाठविला होता. बाबुराव हुडा कृषी फार्म असो असो असोसिया मथानिया, जोधपूर, राजस्थान या फर्मच्या नावाने पावती करून तीस टन पाचशे पंधरा किलो कांदा राजस्थानकडे रवाना केला होता. जाधव यांनी बाजारभाव एकोणचाळीस रुपये पन्नास पैसे प्रति किलोप्रमाणे बारा लाख पाच हजार तीनशे बेचाळीस रुपये किमतीचा कांदा विश्वासाने विक्री करण्याकरता सुपूर्द केला होता. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी दादाजी हिरे, देवळा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.